मेजरमेंट घेत असताना शोल्डरचं मेजरमेंट जर का अर्धा इंच जास्ती झालं तर त्याच्यामुळे पूर्ण बॉडीची जी फिटिंग आहे ती बिघडून जात असते. आता ही बिघडू नये म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे ते आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, 100 डे चॅलेंजच्या आजच्या या तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण काय शिकणार आहोत याच्यामध्ये बॉडीचं फिटिंग कसं करायचं आहे, त्याच्यानंतर मेजरमेंट कसं घ्यायचं आहे आणि शोल्डर आणि मुंडा याविषयी आपल्याला काही चर्चा करायची आहे. तर व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, बिलकुलही स्किप नाही करायचा आहे, कारण फार महत्त्वाचा टॉपिक आज आपण घेतलेला आहे आपल्या ह्या 100 डेज चॅलेंजच्या तिसऱ्या दिवशी. आणि याच्यानंतर हा व्हिडिओ बघितल्यानंतर उद्याचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण कुर्तीचं कटिंग पण बघणार आहोत. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला सलग सगळे व्हिडिओज बघायचे आहे. चला सुरुवात करणार आहोत. बघा, जेव्हा पण आपण शोल्डरचं मेजरमेंट घेत असतो ना, तर शोल्डरचं मेजरमेंट घेत असताना जर समजा आपलं अर्धा इंच जास्ती झालं, शोल्डरचं मेजरमेंट अर्धा इंच जर का जास्ती झालं तर त्याच्यामुळे काय होतं ना, इथला जो पार्ट आहे ना हा खाली घसरायला लागतो, ते शोल्डरवरती राहत नाही, शोल्डरच्या खाली येतो. त्याच्यामुळे आपली बॉडीची जी फिटिंग आहे ना ती खराब होऊन जाते. आणि जर अर्धा इंच आतमध्ये घेतलं, एक्स्ट्रा घेतलं किंवा 1 इंच आतमध्ये घेतलं तर त्याच्यामुळे पण काय होतं ना, आपल्या इथे शोल्डर जे आहे ना ते फिट होऊन जातं आणि आपल्याला हात खाली वरती मूव्ह ऑन करता येत नाही. ठीक आहे, तर ह्या गोष्टी होऊ नये म्हणून आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. बघा, इथे आपल्या हाताची सुरुवात होते, आपल्या हाताची इथे सुरुवात झाली आहे. या हातात जिथे सुरुवात झाली आहे ना तिथे आतमध्ये आतमध्ये इथे हड्डी लागते, इथे प्रत्येकीची हड्डी लागते. बघा, या हड्डीपासून ते ह्या हड्डीपर्यंत आपल्याला इथे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असतं. ठीक आहे, या हड्डीपासून ह्या हड्डीपर्यंत आपल्याला इथे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असतं. म्हणजे आपलं जे शोल्डर आहे, जेव्हा आपण कुर्ती स्टिचिंग करणार आहोत ना तर ते खाली पडणार नाहीये, ते आतमध्येच राहणार आहे बरोबर आपल्या ह्या पॉइंटलाच. ठीक आहे, बघा बाजारामध्ये ज्या रेडीमेड कुर्तीज मिळतात त्या ज्या कुर्तीज असतात ना ते बिलकुलही मेजरमेंटनुसार बनवलेल्या नसतात, म्हणजे ते असेच रँडमली बनवलेले असतात, बरोबर. म्हणजे बघा, large size, L size, M size, okay, अशा पद्धतीने त्या बनवलेल्या असतात. तर त्याच्यामुळे त्या आपल्या बॉडीला फिट होतीलच असं नाहीये. आणि जेव्हा पण अशा पद्धतीची कुर्ती आपण घालतो ना तर त्यावेळेस बघा हे शोल्डर इथे राहायला पाहिजे ना, तर ते शोल्डर कधी कधी इथे पण येतं किंवा इथे पण येतं किंवा बिलकुल इथे पण येतं आणि मग हाताची सुरुवात होते. अशा पद्धतीचे जर का तुमच्याकडे असतील अशा पद्धतीची कुर्तीज तर तुम्हाला काय करायचे आहे, ती कटिंग करून टाकायची, त्याचं शोल्डर कमी करून टाकायचं आहे. ओके, ते कसं करायचं आहे ते पण आपल्या येणाऱ्या 100 डे चॅलेंजच्या सगळ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर चला आता इथे आपण अगोदर घेणार आहोत मेजरमेंट.
संपूर्ण मेजरमेंट बॉडीचं कशा पद्धतीने घ्यायचं आहे ते मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितलं शोल्डरचं मेजरमेंट, ओके. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट जो आहे तो आहे मुंडा. शोल्डर आणि मुंडा हे जर का आपले परफेक्ट असतील, व्यवस्थित असेल तर आपली फिटिंग कुठेही इकडे तिकडे झाली तरी सुद्धा काहीही प्रॉब्लेम होत नाही. परंतु बाकी पूर्ण फिटिंग एकदम व्यवस्थित आहे आणि शोल्डर आपले गळत आहेत, इथे मुंड्यामध्ये रिंकल्स येत आहेत, तर ते बिलकुलही चांगलं दिसत नाही. पूर्ण आपल्या कपड्याचा जो लुक आहे ना तो पूर्णपणे आपल्या शोल्डर आणि मुंड्याचा जो पार्ट आहे ना याच्यामुळेच व्यवस्थित छान असा ओळखून येत असतो. ठीक आहे, तर चला आता आपल्याला इथे मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते बघायचं आहे. मेजरमेंट घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण मेजरमेंट घेणार आहे मी, तुम्हाला पूर्ण मेजरमेंट घेऊन दाखवणार आहे. म्हणजे आपल्याला उद्याला त्याची कुर्ती जी आहे ती कटिंग करायची आहे. ह्याच मेजरमेंटनुसार आपण कुर्तीचं कटिंग पण करणार आहोत. ठीक आहे,
तर बघा आता इथे आपण मेजरमेंट कोणते कोणते घेणार आहोत. सगळ्यात अगोदर मी घेणार आहे इथे शोल्डर, ह्या पॉईंट पासून ह्या पॉईंट पर्यंत. मी तुम्हाला सांगितलं इथे प्रत्येकीची हड्डी असते बघा, ज्या जाडजूड असतील ना, जाडजूड ज्या बायका आहेत ना त्यांची हड्डी लागत नाही, तर त्यांना कशा पद्धतीने ओळखायचं आहे. आपला हात बघा, इथे सुरुवात होते हाताची, इथे हाताची सुरुवात होते, त्याच्या अलीकडचा पॉईंट आपण घेणार आहोत, अलीकडे इथे, ठीक आहे, हा पॉईंट, हा ते हा, इथपर्यंत आपण हा पॉईंट घेणार आहोत. ठीक आहे, तर आता आपल्याला सुरुवात करायची आहे मेजरमेंट घेण्यासाठी. तर इथे मी शोल्डरचं मेजरमेंट अगोदर घेणार आहे, त्याच्यानंतर मुंड्याचं घेणार आहे. तर बघा इथे माझं जे शोल्डरचं मेजरमेंट आहे ते येत आहे 14 इंच. ठीक आहे, 14 इंच शोल्डरचं मेजरमेंट आले. त्याच्यानंतर मी काय घेणार आहे, मुंड्याचं मेजरमेंट घेणार आहे. मुंडा डावा आणि उजवा दोन्ही साईडचा आपल्याला मुंडा मोजायचा असतो, कारण की बघा आपल्या बॉडीमध्ये हे थोडेफार चेंजेस असतात. एक हात आपला बारीक असतो, एक हात आपला जाड असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे दोन्ही बाजूचा आपल्याला इथे मुंडा जो आहे तो मोजायचा आहे. इथे बघा हा जो पार्ट आहे ना, नंबर्स आपले वरती असले पाहिजेत आणि मग मी इथे मेजरमेंट अशा पद्धतीने घेणार आहे. इथे माझं येते 16 इंच. ओके, इथे 16 इंच आला आहे. सेम अशाच पद्धतीने डाव्या बाजूला पण मी इथे मोजून घेणार आहे मुंडा. तर डाव्या बाजूला माझं इथे किती येतंय बघूया. इथे पण माझं सेम तसंच येतंय 16 इंच. दोन्ही बाजूला माझा आर्महोल जो आहे तो 16 इंच आलेला आहे. त्याच्यानंतर घेणार आहे मी इथे अपेक्स पॉइंट, त्यानंतर लोअर बस्टचं पण मेजरमेंट घेणार आहे. जर आपण कुर्ती जरी कटिंग करत असाल ना तरी सुद्धा आपल्याला लोअर बस्टचं मेजरमेंट घेणं गरजेचं आहे. आता इथे मी सुरुवात करणार आहे इथून मी अपेक्स पॉइंट घेते. अपेक्स पॉइंट आहे माझं 9.5 इंच. त्यानंतर हे बघा लोअर बस्ट कसं घ्यायचं आहे, तर इथे जो टेप आहे ना पूर्ण आपल्या चेस्टच्या राऊंडला असा करून घ्यायचा आहे. इथे माझा लोअर बस्ट आलेला आहे 12.5 इंच. त्याच्यानंतर इथून मी कमरची उंची घेणार आहे. कमरची उंची येत आहे 14 इंच. ठीक आहे, 14 इंच इथे कमरची उंची आली आहे. त्याच्यानंतर इथेच मी कटची उंची पण घेणार आहे. कट मला कुठून पाहिजे ते पण मी घेणार आहे. तर बघा कट आपल्याला कुठून पाहिजे असतात, इथे ह्या पार्टपासून किंवा खाली पण घेऊ शकतो आपण. ठीक आहे, तर बघा कटची उंची आपल्याला कुठून घ्यायची आहे ते व्यवस्थित दिसत नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडंसं मागे सरकलेले आहे, कॅमेरा थोडासा मागे पण सरकवलेला आहे. तर आता इथे मी कटची उंची घेणार आहे. इथूनच हा टेप असाच पकडायचा आहे, असाच. इथे मी कमरची उंची घेतली आहे आणि इथे मी कटची उंची घेणार आहे. तर कट आपल्याला कुठून घ्यायचे असतात हे बघा, सीट घेर आपला जिथे आहे ना तिथे, इथेपासून इथेपर्यंत मी घेणार आहे. तर इथेपर्यंत माझं मेजरमेंट किती येतंय आणि हे कसं मोजायचं आहे, हे असंच ठेवायचं आहे. हे बघा, हे आपल्याला असा स्टेप ठेवायचा आहे. हा असा स्टेप ठेवला आणि मग त्याच्यानंतर इथून मी मोजणार आहे. तर इथे माझी कटची जी उंची आहे ती येते 21 इंच. 21 इंचापासून वरती मी कट घेणार आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण पूर्ण आपली कुर्तीची पण उंची मोजू शकतोय. तर कुर्तीची उंची आपल्याला मोजायला काय करायचंय बघा, टेपचं जे टोक आहे ना, हे वालं जे टेपचं टोक आहे ना, हे आपल्याला असं खाली ठेवायचं आहे, हे असं. आणि मग इथून मी सुरुवात करणार आहे, हे असं बघा, हे बिलकुल आपल्या गुडघ्यापासून खाली इथे आपल्याला राऊंडमध्येच ठेवायचं आहे टेप. नाहीतर काय होतं माहिती का, इथला जो भाग आहे ना तो कपडा घेऊन घेतो आणि मग त्याच्यामुळे आपली उंची जी आहे ती कमी होऊन जाते. त्याच्यामुळे इथला जो भाग आहे हा आपल्याला इथे टेप असा राऊंडमध्येच घ्यायचा आहे इथपर्यंत, लोअर बस्टपर्यंत. आणि मग आपल्याला खाली बघायचं आहे इथे. शक्यतो तुम्हाला जेव्हा पण मेजरमेंट घ्यायचं आहे ना तर तेव्हा तुम्ही आरशासमोरच मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला समजतं. खाली जर का बघायला गेलं ना तर काय होतं, त्याच्यामुळे जे मेजरमेंट आहे ना त्याच्यामध्ये गडबड होऊन जाते, अर्धा इंच कमी जास्त होऊन जातोय. तर आता इथे मी काय करणार आहे बघा, समोर मला कॅमेरामध्ये दिसत आहे. ओके, इथे मी असा राऊंड शेप घेतलाय आणि मग मी इथून माझी उंची घेत आहे. तर इथे माझी उंची येणार आहे पूर्ण 39 इंच. 39 इंच मी इथे कुर्तीची उंची घेणार आहे. याच्यानंतर मी घेणार आहे चेस्ट साईज. चेस्ट साईज मला इथून घ्यायची आहे ही अशी. इथे लुजिंग वगैरे काहीच नाही ॲड करत आहे मी, डायरेक्ट घेणार आहे रँडमली. तर इथे माझी चेस्ट साईज आलेली आहे 34 इंच. त्यानंतर तो स्टेप वरती घेणार आहे मी, इथे माझे अपर चेस्ट घेणार आहे. अपर चेस्ट आलेली आहे माझी 33 इंच. 33 आणि 34, 1 इंचाचा माझा इथे चेस्ट आणि अपर चेस्टमध्ये फरक आहे. त्यानंतर मी इथे कमरघेर घेणार आहे. कमरघेर बघा, हे पण मी जास्त टाईट नाही घेणार आहे, अगदी सैल घेणार आहे. 31 इंच इथे कमर घेर आलेला आहे. त्यानंतर काय करणार आहे, तो स्टेप मी खाली घेतला आणि इथे घेणार आहे मी सीट घेर. इथे सीट घेरचं माझं मेजरमेंट आलेलं आहे 40 इंच. लूजिंग वगैरे काही दिलेले नाही बघा, एक बोट आपला इथे जाईल एवढं अंतर मी इथे ठेवलेलं आहे. 40 इंच इथे माझं सीट घेर आलेलं आहे. ओके, याच्यानंतर आपण घेणार आहोत गळ्याचं मेजरमेंट. तर गळ्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे आपल्याला, अर्धा इंच पार्ट आपल्याला वरती सोडून द्यायचा आहे इथून हा असा, आणि मग आपल्याला इथे तिरकस असा टेप पकडायचा आहे आणि मग इथे आपल्याला गळ्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तुम्ही 7-7.5 इंच गळ्याचं मेजरमेंट घेऊ शकताय. ठीक आहे, पण आपण बोटनेक कुर्ती बघणार आहोत. उद्याचा जो क्लास आहे ना आपला बिलकुल मिस करायचा नाहीये, कारण की आपल्याला बोटनेक कुर्तीचं कटिंग करायचं आहे तिथे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे उद्याचा क्लास नक्की बघायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचं आहे. आता गळ्याचं मेजरमेंट झालं, मागचा आणि पुढचा गळा, मागे तर काही मी वळू नाही शकत आहे, तर मागे पण मी बोटनेकच घेणार आहे. बाकी गोष्टी आपण उद्याला क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, याच्यानंतर आपण घेणार आहोत बाहीचं मेजरमेंट. तर बाही बघा, इथून मी घेणार आहे ही अशी, इथून टेपचं एक जे टोक आहे ना ते मी इथे ठेवलेलं आहे, हे असं. ठीक आहे, आणि दुसऱ्या हातामध्ये मी असा टेप ठेवलेला आहे. ओके, तर असं मी मोजणार आहे. तर इथे मी बाहीचं जे मेजरमेंट आहे ना ते मी इथपर्यंत घेणार आहे. 13 इंचची माझी बाही इथे येणार आहे. जिथे मी 13 इंच घेतले ना तिथे मी घेणार आहे दंडघेर. तर तो दंडघेर बघा असा इथे 10 इंच आलेला आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक मेजरमेंटची नीड आहे, ती म्हणजे बायसेप्स. तर इथे मी बायसेप्सचं पण मेजरमेंट घेणार आहे इथूनही अशा पद्धतीने. बायसेप्सचं माझं मेजरमेंट येत आहे 13 इंच.
बायसेप्सचं माझं मेजरमेंट आलेलं आहे 13 इंच. ठीक आहे, उंची घेतली आहे आपण 13 इंच, बायसेप्स आहे 13 इंच आणि इथला जो दंडघेर आलेला आहे, जिथे माझी उंची आली होती जिथपर्यंतची, तिथला दंडघेर आलेला आहे माझा 10 इंचाचा. ओके, याच्यानंतर आपल्याला याची घडी कशी काढायची आहे, बाहीसाठी कशी घडी काढायची आहे ते आपण उद्याच्या क्लासमध्ये बघणार आहोत. ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला आपला हा 100 days challenge जो आहे हा तुम्हाला आवडतो आहे का, याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळतंय का? जर शिकायला मिळत असेल तर कमेंट करायची आहे खाली येस अशी, ठीक आहे, YES yes अशी कमेंट नक्की करायची आहे. म्हणजे पुढचे जे काही आपले क्लासेस राहणार आहे ना ते अजूनही छान पद्धतीने आपले येणार आहेत. ओके, आजचा तर फक्त आपला तिसराच दिवस होता, आज आपण मेजरमेंट शिकलो आहोत. तुम्हाला पण तुमचं स्वतःचं मेजरमेंट काढून ठेवायचं आहे, म्हणजे उद्याला आपल्याला कुर्ती कटिंग करत असताना अडचण येणार नाहीये. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या क्लासमध्ये. उद्या आपला चौथा दिवस राहणार आहे. आणि हो, जर तुम्ही नवीन आले असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे येणारे जे आपले छान छान व्हिडिओ आहेत आपल्या क्लासचे त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूयात उद्याच्या क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय.